नेरळ विद्या मंदिर मंडळाच्या नेरळ ममदापूर येथील प्रांगणात शांताबाई नाडकर्णी आजी यांच्या स्मारकाचे उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या स्मारकाचे उद्घाटन कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी विद्या मंदिर मंडळ संस्थेचे उपाध्यक्ष अरुण धारप, संस्थेचे कार्याध्यक्ष शशिकला मुळे, कोषाध्यक्ष सुरेश देशमुख, माजी अध्यक्ष डॉक्टर भरतकुमार लाड, डॉक्टर मिलिंद पोद्दार, संस्थेचे संयुक्त सचिव विवेक पोद्दार यांच्यासह विद्या मंदिर मंडळाचे विविध महाविद्यालय, शाळा यांचे प्राचार्य, मुख्याध्यापक व्यासपीठावर उपस्थित होते. आगामी चार वर्षाच्या काळात पाच जिल्ह्यातील सर्व अनुदानित शाळा या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या शाळा असतील असा विश्वास आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी व्यक्त केला. दरम्यान नेरळ विद्या मंदिर शाळेला दोन एकर एवढी करोडो रुपयांची जमीन दान करणाऱ्या शांताबाई नाडकर्णी आजी या ग्रेट पर्सनॅलिटी आहेत असे गौरवोद्गार शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी व्यक्त केला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.